राजर्षी शाहू महाराज यांचा जीवन परिचय व कार्य. राजर्षी शाहू महाराज हे महाराष्ट्रातील एक समाजसुधारक व लोकहितवादी राजे होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागलजवळील लक्ष्मीवाडी येथे झाला. त्यांचे मूळ नाव यशवंतराव होते. पुढे कोल्हापूरच्या गादीवर बसल्यानंतर त्यांना छत्रपती शाहू महाराज असे नाव देण्यात आले. शाहू महाराजांनी बालपणातच शिक्षणासाठी राजकीय प्रशिक्षण घेतले. त्यांनी शिक्षणासाठी इंग्लंडलाही प्रवास केला. 1894 साली ते कोल्हापूर संस्थानाचे राजे झाले. त्यांनी आपल्या राजवटीत अनेक समाजोपयोगी सुधारणा व कार्य केले, ते आपण पुढीलप्रमाणे पाहू. त्यांनी समाजातील दुर्बल, दलित आणि मागासवर्गीयांसाठी काम केले. 1902 साली त्यांनी मागासवर्गीयांसाठी आरक्षण लागू केले. भारतात आरक्षणाची सुरुवात करणारे ते पहिले राजे होते. त्यांनी प्राथमिक शिक्षण सर्वांसाठी सक्तीचे आणि मोफत केले. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी विशेष पावले उचलली. दलितांना मंदिरात प्रवेश, विहिरी व रस्त्यावर वापर करण्याचे हक्क त्यांनी दिले. तसेच त्यांनी शाळा, वसतिगृहे व वाचनालये यांची स्थापना केली. महिलांच्या शिक्षणावर त्यांनी भर दिला. विधवा पुनर्विवाहाला त्यांनी प्रोत्साहन दिले. त्यांनी शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या. कामगारांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी कायदे केले. तसेच अंधश्रद्धा आणि जातीभेद विरुद्ध काम केले. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्यांनी पाठिंबा दिला. तसेच शाहू महाराजांनी अनेक सामाजिक संस्था उभ्या केल्या. त्यांनी मुस्लिम, ख्रिश्चन व इतर समाजांनाही शिक्षण व हक्क दिले. तसेच शाहू महाराजांना राजश्री ही उपाधी त्यांच्या समाजकार्यामुळेच मिळाली. ते लोकशाही विचारसरणीचे समर्थक होते. तसेच कोल्हापूर संस्थान एक आदर्श राज्य बनवले आणि 6 मे 1922 रोजी त्यांचे निधन झाले.
शाहू महाराज यांच्याविषयी म्हणावंसे वाटते, शिकवण दिली समानतेची धर्म जात न पाहता, शिकवण दिली समानतेची धर्म जात न पाहता, शाहू महाराज उभे राहिले अन्यायाविरुद्ध लढता, शाहू महाराज उभे राहिले अन्यायाविरुद्ध लढता. दलित शोषित गरिबांचे झाले ते आधार, दलित शोषित गरिबांचे झाले ते आधार, त्यांच्या कार्याची कीर्ती आजही अजरामर शिखरापार, आजही अजरामर शिखरापार. अशा या महान कल्याणकारी राजास माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा.